श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन pravchan आज 26 ऑगस्ट. कारणा वाचून जो आनंद तोच खरा. जगण्यामध्ये काहीतरी आनंद असला पाहिजे. जगणे हे आनंददायक आहे, मग आपल्याला दुःख का होते? म्हणजे मनुष्य आनंदासाठी जगतो आणि दुःख करतो. याचे कारण असे की आपण कशाकरता काय करतो हेच तो विसरतो. मनुष्य आनंदासाठी न जगता वस्तूंसाठी जगतो आणि वस्तू ही सत्य नसल्यामुळे तिचे रूप अशाश्वत असते. अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वतच असतो. मी आनंदामध्ये राहावे असे प्रत्येकाला वाटते, म्हणजेच भगवंताकडे जावे असे वाटते, कारण भगवंत आनंद स्वरूपच आहे. आपल्याला अशी एक सवय लागली आहे की काहीतरी कारणाशिवाय आपण आनंद भोगूच शकत नाही. प्रत्यक्ष कारण सापडत नसेल तर आपण आपल्या कल्पनेचे राज्य उत्पन्न करतो आणि त्यापासून आनंद भोगतो. आनंद मिळवण्यासाठीच प्रत्येक मनुष्याची खटपट आहे, पण कारणावर अवलंबून असणाऱ्या आनंदाची वाट दुःखामधून आहे आणि त्या आनंदासाठी मनुष्य दुःखदायक प्रपंचाची कास धरतो. म्हणूनच कोणतेही कारण नसलेला आनंद भोगण्याची आपण सवय लावून घ्यावी. कारणावर अवलंबून असणारा आनंद हा अर्थात अशाश्वत असणारच, म्हणून तो खरा आनंद नाही. कारणाशिवाय आनंद मिळवण्यासाठी अगदी स्वस्थ बसायला शिकावे. हे काहीही न करणे ही फारच उच्च अवस्था आहे. काहीतरी करण्यापेक्षा ती फारच कठीण आहे. भगवंताशी अगदी अनन्य व्हावे, आपले कर्तेपण पूर्ण मारणे ही ती अवस्था आहे. आनंद पाहिजे असेल तर तुम्ही आनंदामध्येच राहा. कशाही परिस्थितीमध्ये आनंद राहावा. आपल्या मनासारखी गोष्ट घडून आली तर समाधान वाटावे. कुणीही मनुष्य स्वतःसाठी सर्व करतो. समजा आपल्याला त्रास देणारा कुणी आहे, आपल्याला त्रास दिला की त्याला बरे वाटते, म्हणजेच आपल्याला दुःख दिले की त्याला आनंद होतो. म्हणून तो नुसता स्वतःसाठीच माझ्याशी असा वागतो हे जसे खरे, तसेच त्याने दिलेला त्रास मी का घ्यावा? त्याने काहीही केले तरी आपण आपला आनंद का बिघडू द्यावा? असे आपण वागावे. काल जे झाले त्याच्याबद्दल दुःख करू नये. उद्या काय होणार आहे याची काळजी करू नये. आणि आज मात्र आनंदात आपले कर्तव्य करीत राहावे आणि भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहावे. यातच सर्व आले. आजचे बोधवचन: भगवंताची प्राप्ती व्हावी असे वाटणे हे जन्माचे सार्थक आहे. जय जय रघुवीर समर्थ.